कल्पना करा, एक तरुणी आहे आणि ती जीवाच्या आकांताने धावत आहे.
एका पाठोपाठ एक संकट.
हो, एका संकटातून सुटते तर दुसऱ्यात सापडते आणि मग जेव्हा वाटतं की सगळं संपलंय, तेव्हा त्या घनदाट जंगलाच्या गोढतेतून एक अ, एक रहस्यमय व्यक्ती तिच्या समोर उभी राहते.
पण तो रक्षक आहे की एक नवीन संकट, हा खरा प्रश्न आहे.
अगदी. आज आपण अशाच एका थरारक कथेवर बोलणार आहोत, काही निवडक उतार्यांच्या आधारे. या कथेची नायिका आहे सावित्री. तिच्यासोबत आहे खंडोजी, ज्याचे हेतू म्हणजे हं, थोडे अस्पष्ट आहेत.
आणि मग येतो बाजिंद.
हो, बाजिंद, जंगलाचा राजा वाटावा असा एक रहस्यमय तरुण. पण आज आपण फक्त कथेचा आढावा नाही घेणार, तर यातून एका मोठ्या प्रश्नाचा शोध घेऊया. स्वातंत्र्य म्हणजे नेमकं काय?
बरोबर.
सावित्री आधी माणसांपासून पळते, मग निसर्गाशी झुंजते आणि शेवटी एका शक्तिशाली रक्षकाच्या आश्रयाला येते. पण या प्रत्येक टप्प्यावरती खरोखर स्वतंत्र होते का? चला, यावरच आज आपण बोलूया.
आणि तुम्ही जो हा स्वातंत्र्याचा मुद्दा मांडलाय ना, तो या कथेच्या अगदी केंद्रस्थानी आहे. ही केवळ एक साहसी कथा नाहीये.
अच्छा.
यात काही उल्लेख आहेत, जसे की शिवाजी महाराजांच्या आदर्शांचा संदर्भ. यावरून वाटतं की यामागे एक मोठा राजकीय संघर्ष असू शकतो. पण या सगळ्याचं खरं व्यासपीठ आहे ते जंगल, घनदाट, धोकादायक जंगल.
हो.
आणि हे जंगल फक्त एक जागा नाही, ते स्वतःचं एक पात्र आहे. ते कधी सावित्रीला आश्रय देतं, तर कधी तिच्या जीवावर उठतं. इथे मदत आणि धोका यातली रेषा इतकी पुसट आहे की
की रक्षक कोण आणि शिकारी कोण हेच कळत नाही.
अगदी बरोबर.
चला तर मग या कथेच्या मुळाशी जाऊया. सुरुवात होते ती येसाजीरावांच्या एका आठवणीने, जिथे ते सावित्रीचे जखमी पाय पाहतात.
हो.
आणि त्यांना आठवतं की अरे, याच मुलीने स्वतःचा जीव धोक्यात घालून तीन वेळा तो कडा चढून आपल्याला वाचवलं होतं सूर्यरावांच्या माणसांपासून.
बरोबर. म्हणजे लेखक आपला सुरुवातीलाच सांगतो की सावित्री ही काही सामान्य असहाय्य स्त्री नाहीये.
नाही. केली थकलेली सावित्री नदीकिनारी बेशुद्ध पडते आणि तिथे येतो खंडोजी.
हम्म.
तो तिला म्हणतो, घाबरू नका बाईसाहेब, तुम्ही सुखरूप आहात. हे शब्द ऐकून तर म्हणजे कोणालाही आधार वाटेल.
पण इथेच तर लेखकाची खरी कमाल दिसते. तो शब्द आणि कृती यातला विरोधाभास दाखवतो.
कसा?
खंडोजीचे शब्द संरक्षकाचे आहेत, पण त्याची कृती ती एका मालकाची आहे. तो तिला विचारत नाही, तिची परवानगी घेत नाही. तो तिला थेट उचलतो, खांद्यावर टाकतो आणि घेऊन जातो.
हो, उतारात तर असा उल्लेख आहे की ती त्याच्यासाठी एक निर्जीव बाहुली बनली होती. हे खूपच भयानक आहे.
खरंय.
ज्या स्त्रीने काही काळापूर्वी एका माणसाला वाचवण्यासाठी कडा चढला होता, तीच आता एका निर्जीव वस्तूसारखी दुसऱ्याच्या ताब्यात आहे.
तिच्यात एवढा बदल का झाला असावा?
मला वाटतं हा बदल तिच्या परिस्थितीमुळे झाला आहे. येसाजीरावांना वाचवताना परिस्थिती तिच्या नियंत्रणात होती. ती स्वतः निर्णय घेत होती, पण इथे ती थकलेली आहे, जखमी आहे.
आणि पूर्णपणे खंडोजीच्या दयेवर अवलंबून आहे.
अगदी. हे आपल्याला सावित्रीच्या जगाबद्दल एक महत्वाची गोष्ट सांगतं. इथे स्वातंत्र्य हे परिस्थितीवर अवलंबून आहे. तुमची शारीरिक आणि मानसिक शक्ती टिकून असेल तरच तुम्ही स्वतंत्र आहात.
आणि सावित्रीला याची पूर्ण जाणीव आहे. म्हणूनच संधी मिळताच ती सुटकेचा प्रयत्न करते.
हो, खंडोजीच्या पायाला दुखापत होते, तो वेदनेने विव्हळतो आणि तिला खाली ठेवतो. तो क्षण सावित्रीसाठी तो स्वातंत्र्याचा क्षण असतो.
तिची प्रसंगावधानता बघा. ती परिस्थितीवर सतत नजर ठेवून आहे. ती खंडोजीच्या ताब्यातून सुटण्यासाठी धडपडत आहे, जे स्पष्टपणे दाखवतं की ती अ, त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवत नाही.
बरोबर. तिचे शब्द नाहीत, पण तिची कृती सांगते की ती खंडोजीला आपला रक्षक मानत नाही.
नाहीच.
पण हे जंगल तिच्यासाठी इतकं सोपं नाही, नाही का?
अजिबात नाही. तिला वाटतं की आता सुटका झाली, पण तिचं स्वातंत्र्य काही सेकंदसुद्धा टिकत नाही. ती पळून जाण्याच्या तयारीत असतानाच जंगलातून अचानक चाळीस पन्नास शस्त्रस्त्र लोक बाहेर येतात.
आणि त्यांचे ते अ, उग्र कुरूप चेहरे बघूनच तिचा धीर खचतो.
हो.
खरं तर जंगल तिला एका संकटातून सोडून लगेच दुसऱ्या अधिक मोठ्या संकटात ढकलतं.
एकटा खंडोजी गेला, पण आता त्याच्या जागी पन्नास माणसं उभी आहेत.
आणि ही माणसं कोण आहेत हे आपल्याला माहीत नाही, पण त्यांचे चेहरे आणि हातातले भाले सांगतायत की ते खंडोजीपेक्षाही जास्त धोकादायक आहेत.
आणि मग सुरू होतो एक जीवघेणा पाठलाग. सावित्रीकडे दुसरा कोणताही मार्ग नसतो. ती वाचण्यासाठी थेट नदीच्या वेगवान प्रवाहात उडी घेते.
एक अत्यंत धाडसी आणि तितकाच हताश निर्णय.
हो.
पण मला वाटतं तो एक धोरणात्मक निर्णय आहे.
हम्म.
ती माणसांच्या हाती लागण्यापेक्षा निसर्गाच्या स्वाधीन होणं पसंत करते.
अच्छा.
तिला माहीत आहे की माणसं तिला पकडतील हे निश्चित आहे, पण नदी ती तिला वाचवूही शकते.
हम्म. बरोबर.
ती निश्चित धोक्याऐवजी एक अनिश्चित संधी निवडते.
बरोबर. हे तिच्यातील लढवय्या वृत्तीचं प्रतीक आहे. ती पोहत एका धबधब्यामागे असलेल्या गुहेत आश्रय घेते.
तिला क्षणभर वाटतं की ती वाचली.
पण तिचं नशीब बघा, निसर्ग जो आत्तापर्यंत तिचा बचाव करत होता तोच आता तिचा शत्रू बनतो.
गुहेतील पाण्याची पातळी हळूहळू वाढू लागते.
हो.
हा एक खूप महत्वाचा भाग आहे. निसर्ग इथे दुहेरी भूमिका साकारत आहे. नदीने वाचवलं, गुहेने आश्रय दिला, पण आता तोच निसर्ग तिला मृत्यूच्या दारात नेत आहे.
म्हणजे तिची लढाई फक्त माणसांविरुद्ध नाहीये.
नाही, ती एकाकी आहे. तिला निसर्गाशीही लढावं लागतंय.
तिचा संघर्ष हा आदिम आहे, अस्तित्वासाठीचा आहे.
पण त्याच निराशेच्या क्षणी तिला एक आशेचा किरण दिसतो. गुहेच्या दुसऱ्या टोकाला कुठून तरी प्रकाश येत असतो.
आणि ती त्या प्रकाशाच्या दिशेने धावते.
मला वाटतं तो प्रकाश फक्त भौतिक नाही, तो तिच्या आशेचं, तिच्या जगण्याच्या इच्छेचं प्रतीक आहे.
नक्कीच, कितीही संकटं आली तरी कुठेतरी एक मार्ग असतोच, हे यातून सूचित होतं. पण त्या प्रकाशाच्या टोकाला तिच्यासाठी काय वाढून ठेवलं आहे याची तिला कल्पनाही नसते.
बरोबर. कारण गुहेतून बाहेर आल्यावर सावित्रीला जे दिसतं ते तिच्या काळजाचा थरकाप उडवतं.
ते झाडावर लटकणारे मानवी सापळे.
हो, हाडांचे आणि कवट्यांचे. हे दृश्य वाचतानाच अंगावर काटा येतो. ती कोणत्या तरी भयंकर ठिकाणी आली आहे हे तिला कळून चुकतं.
हे दृश्य कथेतील वातावरणाला अधिक गडद आणि भयानक बनवतं. आतापर्यंत धोका फक्त जिवंत माणसांचा होता, पण आता इथे काहीतरी अ, अमानवी, क्रूर घडत असल्याचं सूचित होतं.
त्या जागेचा स्वतःचा एक रक्तरंजित इतिहास आहे असं वाटतं.
हो, आणि ही जागा माणसांच्या वस्तीपासून दूर आहे, कुठल्या तरी वेगळ्याच कायद्याने चालते.
आणि त्याच वेळी तिचा पाठलाग करणारे लोक भीतीने एक नाव ओरडतात, ब ब बाजिंद.
हे नाव पहिल्यांदाच आपल्यासमोर येतं.
आणि गंमत म्हणजे जे लोक इतके क्रूर दिसत होते तेच हे नाव ऐकून प्रचंड घाबरतात आणि पळू लागतात.
हाच तो क्षण आहे जो कथेला पूर्णपणे कलाटणी देतो. बाजिंद हे पात्र त्याच्या आगमनापूर्वीच केवळ त्याच्या नावाने कथेत प्रवेश करतो.
आणि त्याचा प्रवेश दहशतीच्या रूपात होतो.
बरोबर, जे स्वतः शिकारी आहेत ते इतके कोणाला घाबरत आहेत? या एका प्रश्नामुळे कथेतील रहस्य अधिकच गडद होतं.
खरंय, लेखकाने बाजींची शक्ती त्याच्या अनुपस्थितीतच प्रस्थापित केली आहे.
आणि मग त्याचं आगमन होतं.
त्याचं वर्णन खूप प्रभावी आहे. सिंहाचा छावा, धारदार नाक, भेदक डोळे, कमरेला तलवार.
हो.
त्याची आणि सावित्रीची नजरानजर होते. मला वाटतं त्या क्षणी सावित्रीला त्याच्याबद्दल भीतीपेक्षा जास्त कुतूहल वाटलं असेल.
अगदी बरोबर. कारण त्याचं व्यक्तिमत्व पाठलाग करणाऱ्यांच्या त्या कुरूप चेहऱ्यांच्या अगदी विरुद्ध आहे. तो जंगलाचा एक भाग असूनही त्याच्यात एक प्रकारचा अ, काय म्हणतात त्याला, राजेपणा आहे.
हो, तो त्या वातावरणात परका वाटत नाही.
उलट ते जंगलच त्याचं आहे असं वाटतं. त्याच्या डोळ्यात सावित्रीला धोका दिसत नाही, तर एक प्रकारचा अधिकार दिसतो.
आणि त्या अधिकाराची ताकद पुढच्याच क्षणी दिसते. तो लढत नाही, शस्त्र उचलत नाही, तो फक्त एक आरोळी ठोकतो.
आणि सगळं शांत होतं.
संपूर्ण जंगल एका क्षणात सारा गोतावळा मौन झाला.
विचार करा, याचा अर्थ काय आहे? फक्त माणसंच नाही तर प्राणी, पक्षी, सगळं काही स्तब्ध होतं.
जणू काही तो निसर्गाशीच बोलत आहे.
हो, आत्तापर्यंत आपण जी शक्ती पाहिली ती शस्त्रांची होती, भाले, तलवारी, पण बाजींची शक्ती वेगळ्या पातळीवरची आहे.
ती नैसर्गिक आहे. त्याची आरोळी ही केवळ भीती निर्माण करत नाही, तर ती जंगलात एक सुव्यवस्था प्रस्थापित करते.
म्हणजे त्याची शक्ती शारीरिक नाही, तर ती त्याच्या अधिकाराची आहे.
अगदी. तो या जंगलाचा राजा आहे हे जणू निसर्गानेच मान्य केलंय.
दुसरीकडे ते पाठलाग करणारे लोक बेशुद्ध पडलेल्या खंडोजीपर्यंत पोहोचतात.
पण
पण त्यांच्यात आता काहीच त्राण उरलेलं नाही. बाजींच्या नावानेच त्यांची हवा निघून गेलीय.
खरंय. यावरून हे स्पष्ट होतं की बाजींचा दरारा किती प्रचंड आहे. जे लोक एका असहाय्य स्त्रीचा पाठलाग करत होते, ते आता स्वतःच्या जीवासाठी पळत आहेत.
आणि खंडोजी?
तो जो आत्तापर्यंत सावित्रीवर नियंत्रण ठेवून होता, तो आता स्वतःच असहाय्य अवस्थेत पडलेला आहे. शक्तीचं संतुलन एका क्षणात पूर्णपणे बदललं आहे.
आणि कथेच्या शेवटी बाजीन जे करतो त्याने त्याची ओळख आणखी स्पष्ट होते. तो त्या लोकांपैकी एकाला पकडतो आणि थेट त्याच्या छातीवर तलवार ठेवून विचारतो,
बोल, नाहीतर ही तलवार तुझ्या छातीत घुसेवीन.
आणि मग तो स्वतःचंच नाव घेऊन त्या माणसाला घाबरवतो. तो गर्जना करतो, बाजिंद.
तो स्वतःच्या नावालाच एक शस्त्र म्हणून वापरतो. या शेवटच्या दृष्ट्यातून बाजींची ओळख आणि त्याची ताकद अधोरेखित होते.
त्याचं नाव केवळ ओळख नाही, तर एक दहशत आहे, एक कायदा आहे.
बरोबर. आणि कथा एका अशा वळणावर संपते जिथे सावित्रीचं भविष्य आता या सामर्थ्यवान आणि गूढ रक्षकाच्या हातात आहे. तो तिला वाचवेल, पण का? त्याचे हेतू काय आहेत?
तर आज आपण सावित्रीच्या या धाडसी प्रवासाचे साक्षीदार झालो. खंडोजीच्या ताब्यातून सुटका, जंगलातील लोकांचा पाठलाग.
आणि आणि शेवटी बाजिंद नावाच्या एका अज्ञात रक्षकाची भेट.
हो, या प्रवासात सावित्री अनेक पिंजऱ्यांमधून गेली, पण असं वाटतंय की प्रत्येक वेळी ती एका मोठ्या पिंजऱ्यातच अडकत गेली.
अगदी बरोबर. आपल्यासमोर आता तीन मुख्य शक्ती आहेत. पहिली सावित्री, जी आपल्या अस्तित्वासाठी आणि स्वातंत्र्यासाठी लढत आहे, पण तिची शक्ती मर्यादित आहे.
हम्म.
दुसरी शक्ती आहे खंडोजी आणि त्याच्यासारखे लोक, जे समाजाच्या किंवा राजकारणाचं नियमांचं प्रतिनिधित्व करतात. आणि तिसरी सर्वात मोठी शक्ती आहे बाजिंद,
जो जंगलाचा म्हणजेच निसर्गाच्या कायद्याचं प्रतिनिधित्व करतो.
हो, आणि या तिघांच्या संघर्षातूनच या कथेचा पुढील प्रवास ठरणार आहे.
आणि जाता जाता आपल्यासाठी विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे, बाजिंदने सावित्रीला वाचवले हे खरं, पण तो तिचा संरक्षक आहे की एक नवीन, अधिक शक्तिशाली नियंत्रक?
खरे.
ज्या जंगलाचे नियम तो ठरवतो, त्या जंगलात सावित्री खरोखरच स्वतंत्र होऊ शकेल का?
किती एका पिंजऱ्यातून सुटून दुसऱ्या अधिक मोठ्या आणि अधिक सुंदर दिसणाऱ्या पिंजऱ्यात अडकली आहे.